डॉक्टर नंदाताई बाभूळकर यांना स्वर्गीय रत्नमाला घाळी नारीशक्ती पुरस्कार.
विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी यांनी पुरस्काराची केली घोषणा.
गडहिंग्लज येथील विद्याप्रसारक मंडळ व जागृती हायस्कूल विद्यार्थी संघटना यांच्या वतीने देण्यात येणारा स्वर्गीय रत्नमाला घाळी नारीशक्ती पुरस्कार यंदाच्या वर्षी डॉक्टर नंदाताई बाभूळकर यांना जाहीर करण्यात आला. विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी यांनी पुरस्काराची घोषणा आज पत्रकार परिषदेत केली. तर पुरस्कार प्रदान सोहळा अठरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी डॉक्टर घाळी सभागृह येथे होणार आहे.
गडहिंग्लजच्या शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक व सहकार क्षेत्रात उल्लेखनीय कार्याचा ठसा असणाऱ्या स्वर्गीय रत्नमाला घाळी वहिनी यांच्या कार्याचा वसा आणि वारसा चिरंतन राहावा या उद्देशाने विद्याप्रसारक मंडळ व जागृती हायस्कूल विद्यार्थी संघटना यांच्या वतीने स्वर्गीय रत्नमाला घाळी नारीशक्ती पुरस्कार देण्यात येतो. यंदाच्या वर्षी सदरचा पुरस्कार डॉक्टर नंदाताई बाभूळकर यांना जाहीर करण्यात आला आहे. डॉक्टर नंदाताई बाभूळकर यांच्या वैद्यकीय, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीची नोंद घेऊन समितीमार्फत पुरस्काराची घोषणा करण्यात आली आहे. पुरस्कार प्रदान अठरा फेब्रुवारी रोजी मधुरिमाराजे छत्रपती यांच्या शुभ हस्ते होणार आहे. तर बसवकिरण स्वामी, माजी आमदार संध्यादेवी कुपेकर व संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी यांच्या प्रमुख उपस्थितीत पुरस्कार प्रदान सोहळा होणार असून पुरस्कार वितरण सोहळ्यास उपस्थित राहावे असे आवाहन डॉक्टर सतीश घाळी यांनी केले आहे.
पत्रकार परिषदेस गजेंद्र बंदी, बी जी भोसकी, संगापन्ना दड्डी, विकास पाटील, किशोर हांजी, डॉक्टर शिवकुमार कोल्हापुरे, प्राचार्य शिवानंद मस्ती व सुशांत घाळी उपस्थित होते.
आणि प्रथम पुण्यस्मरण आम्ही त्यांच्या तिथीनुसार अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या रोजी आम्ही साजरा करत आहोत. आणि मला या ठिकाणी अभिमानानं नमूद करावं असं वाटेल, त्यांच्या नावानं त्यांच्या हयातीत असताना त्या ठिकाणी विविध पुरस्कार दिले गेले. त्याच्यामध्ये पहिला पुरस्कार हेल्पर्स ऑफ हँडिकॅपच्या संचालिका आदरणीय नसीमा हुरजुक दिला गेला. त्यानंतर दुसरा पुरस्कार डॉक्टर प्रति प्र शांताताई झाडबुके की ज्यांनी देवदासी निर्मूलन याच्यामध्ये काम केलेलं आहे. आणि तिसरा पुरस्कार वारणा उद्योग समूहाच्या आदरणीय अध्यक्षा तत्कालीन कैलासवासी शोभाताई कोरे यांना हा पुरस्कार दिला गेला. आणि यावर्षीचा रत्नमाला घाळी नारी शक्ती पुरस्कार यावर्षी दोन हजार चोवीस हा रोजी देत असताना आदरणीय क डॉक्टर नंदिताताई बाभूळकर यांना हा पुरस्कार आम्हाला प्रदान करताना मला अतिशय आनंद होतो. कारण नंदा नंदिताताई बाभूळकर यांचे योगदान, त्या स्वतः एक पेडिट्रिशियन, एक सर्जन, नागपूरमध्ये सध्या कार्यरत आहेत. पण या ठिकाणी मला नामोल्लेख करावासा वाटतो की बाबासाहेब कुपेकरांच्या निधनानंतर या ठिकाणी संध्याताई कुपेकर वहिनीने जे दोन विधानसभा आमदारकीच्या काळामध्ये नंदाताई बाभूळकरांचे योगदान या मतदारसंघामध्ये फार मोठं योगदान आहे. मला नाम प्रामुख्यानं नामोल्लेख करावा लागेल की ए व्ही एचसारखा प्रकल्प, जो प्रदूषण करणारा प्रकल्प, की ज्या आंदोलनाचं नेतृत्व त्यांनी केलं आणि ती ए व्ही एच कंपनी पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून त्यांना इथून जावं लागलं आणि त्यामुळं त्याचबरोबर त्यांचं दुसरं योगदान उच्चंगी प्रकल्प असेल, त्या उच्चंगी प्रकल्पामध्ये पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी विविध आंदोलनं केली आणि त्या तो प्रकल्प पूर्णत्वास नेला. अशा नंदाताई बाभुळकरांना हा पुरस्कार देताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे. आणि या पुरस्काराच्या निमित्तानं हा पुरस्कार देत असताना या ठिकाणी ज्यांच्या हस्ते हा पुरस्कार आपण प्रदान करत आहोत त्या कोल्हापूर श्रीमंत छत्रपती मधुरिमाराजे यांच्या शुभ हस्ते आणि त्याचबरोबर आता जो पट्टाभिषेक सुरू आहे त्या स्वामीजी परमपूज्य बसवकिरण महास्वामीजी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, त्याचबरोबर माजी आमदार आदरणीय संध्याताई कुपेकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा पुरस्कार सोहळा या ठिकाणी आम्ही साजरा करत आहोत. आणि हा पुरस्कार अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस घाळी सभागृह डॉक्टर घाळी महाविद्यालय या ठिकाणी दुपारी साडेतीन वाजता हा पुरस्कार सोहळा आम्ही देत करत आहोत. तर या पुरस्काराला आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावं. अध्यक्ष या नात्यानं आपण सर्वांना आमंत्रित करत आहोत. धन्यवाद.